मित्रांनो, आता आपण जुन्नर तालुक्यातील हापूसबाग या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर इथे एक थोडासा विचित्र प्रकार घडला आहे.
चला बाजूला पळा.
आता हे जे दिसते तुम्हाला, हे हापूसबागचं मारुती मंदिर, हे मारुती मंदिर आहे ना?
हो.
आणि त्याच्या शेजारी कान्होबा मंदिर आहे. दोन्ही जुनी देवळं आहेत. परंतु आता थोडासा एक वाद, ह्या प्रॉपर्टीवरून वाद निर्माण झालेला आहे. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार मोरे साहेब.
नेमकी काय वाद निर्माण झाला आहे थोडं थोडक्यात सांगा जरा.
मोरे साहेब, प्रथमतः आपले या ठिकाणी हापूसबागमध्ये स्वागत आहे.
हं.
या ठिकाणी आमचं ग्रामदैवत हनुमान मंदिर आहे गावचं आणि बाजूला आमचं कान्होबाचं मंदिर आहे.
त्याच्या बाजूला लागून कान्होबाचं मंदिर आहे.
बर.
1960पासून कान्होबा देऊळ म्हणून ग्रामपंचायतला त्याचा उतारा आहे.
हं.
तर आमची जी बुजुर्ग मंडळी होती ते पहिलं कोणी एवढं पाहत नव्हतं, उतारा कोणाचा आहे काय कसं. पण जेव्हा आमच्या तरुण मंडळाने गावाचा विकासासाठी सगळे एकत्र आले आणि गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरलं, त्यावेळेस डॉक्युमेंट काढले जा उतार्याचे. तर त्या
आता ही जी दोन मंदिरं आहेत याची स्वतंत्र नोंद असेल ना ग्रामपंचायतला?
हो, स्वतंत्र याच्यात ठळक
हो, दोन दोन.
ठीक आहे, पुढं पाहू आपण ती.
गेलेली आहे. हो.
हां, बोला पुढं. हं.
त्याच्यानंतर आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला असं आढळलं का जे कान्होबाचं मंदिर आहे त्याच्या जागी दुसरं नाव लागलेलं आहे, तुकाराम रखमाजी कोरडे या नावाने तिथे नोंद झालेली आहे.
बर. हं.
त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी त्यांना सांगितलं, पण त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स असा दिलेला नाही.
तुकाराम रखमाजी कोरडे हे कोण?
हे मूळचे आंबेगाव तालुक्यातले
हे आमचं जे कान्होबाचं मंदिर होतं ना, ते तिथे पुजारी होते पहिले.
बर.
आणि आमचं
कधी म्हणजे किती साली हे इथं पुजारी म्हणून आले होते?
तर त्यांचे वडील होते.
बर बर. रखमाजी कोरडे हे इथं पुजारी म्हणून होते.
हां, ते यायचे फक्त दोनच वेळा यायचे. एक
नाही, रखमाजी कोरडेंचा इथं काय संबंध, म्हणजे ते ह्या गावात आले कसे?
साहेब ते
ते आमचे जुने संबंध आहेत, लांडगे कुटुंबाशी एक जुने संबंध होते त्यांचे या ठिकाणी येणं जाणं होतं.
बर बर बर.
आणि ते कृष्णाची भक्ती करायचे,
पण ही जी कृष्णाची भक्ती होती त्यामुळे कृष्णाष्टमीला अनेक आमची पलंग या ठिकाणी येत असतो.
हं. त्यामुळे गावाने त्यांना मान दिला बा तुम्ही सेवा करा.
हो, तुम्ही इथं दोन दिवसाची सेवा करायची. आणि आमचं जो पलंग यायचा त्या पलंगासोबत जे पुजारी होते पलंगाचे,
हं.
ते त्यांना तिथं राहायला व्यवस्था करायची.
ते राहण्याची व्यवस्था होती,
आणि आमचा जो पलंगाचा स्वयंपाक बनायचा
ओके.
प्रसाद असायचा.
ना, ते पूर्ण तिथेच असायचा.
हं. बरं, कान्होबाच्या मंदिरामध्ये.
हा, हो, कान्होबाच्या मंदिरमध्ये.
हं.
आपण बरोबर आहे ना, हे आमचे.
म्हणजे समजा कोणी पुजारी आले, भाविक आले तर त्यांना राहण्यासाठी आणि इतर वेळेस स्वयंपाक तिथं तुम्ही करायचे.
हो हो. आता ही जी समोर तुम्ही खोली पाहताय ही पूर्ण बेकायदेशीर आहे.
हं. कोणी ही जी आता दिसते ही
ग्रामपंचायत, हो, ही आत्ता एक 5-6 वर्षापूर्वी ती पूर्ण बेकायदेशीर आहे.
हो,
कोणी बांधली ती?
ती त्यांनीच बांधलेली.
त्यांनीच बांधली.
कोरडे बंधूंनी बांधली.
ती थोडीशी आरेरावीची भाषा करून त्यांनी ती तिथं केलेली आहे.
हं. ज्या वेळेस हे बांधकाम होत होतं त्यावेळेस ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांनी त्याला आक्षेप नाही घेतला का?
आक्षेप घेतला होता पण त्यांनी त्याला दाद नाही दिली.
बर.
दादा साहेब म्हणजे दुसरं एक असं कारण आहे, ते थोडंसं आपल्या ग्रामीण भागामध्ये असतं का जो कोणी
हं.
अंधश्रद्धा.
अंधश्रद्धा भगत बिगडी करीन कोणी का बाबा असं तसं.
हं, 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 हं. अच्छा, म्हणजे त्या भीतीपोटी लोक पुढं आले नाही.
हां, तर त्यामुळे ते कोण त्यांच्या अपोजिट गेलं नाही.
हं.
तर आता सगळं तरुण मंडळ आलं, त्यामुळं नाही नाही बाबा असं काय असेल तर म्हणजे हे चुकीचं आहे.
आणि आमच्या पूर्ण आमच्या गावाला अंधारात ठेवून हा पराक्रम झालेला आहे आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत हे मंदिर ताब्यात घेणार म्हणजे घेणार.
नाही, पण आपण थोडं मंदिराचा परिसर फिरवून पाहू एकदा.
हो.
हे मारुती मंदिर आहे, याच्या बाजूला हे जे दिसतंय हे ते वरती लिहिलंय कानिफनाथ प्रसन्न,
हे कानिफनाथ लिहिलेलं आहे त्यांनी.
ते आहे ना, ते कानिफनाथ प्रसन्न हे का म्हणजे कानिफनाथाचंच मंदिर आहे.
म्हणजे हे जे दिसतंय इथं.
हो हो हो.
मग आता ते लोक राहतात, मग देव कुठे?
देव आहे त्याच्यात. आम्ही कृष्णाची एक मूर्ती असायची, कृष्णाष्टमीला आम्ही त्याची पूजा करून आमच्या गावचं भजन त्या मंदिरात व्हायचं.
हम्म. हम्म.
आता हे तुम्हाला सांगतील.
माईक त्यांच्याकडे द्या, म्हणजे ते बोलतील. बाबा नमस्कार.
पूर्वीपासून म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या अगोदरपासून या गावामध्ये गोकुळाष्टमी असले का हे यायचे यांचे वडील, आणि तो कार्यक्रम साजरा केला का निघून जायचे.
बोला. हम्म. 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 हम्म.
आणि ही पलंगाची यात्रा आमची भाद्रपद वद्य द्वितीयेला या तिथीला असायची.
बरं. हम्म.
त्यावेळी 2 दिवस यात्रा असायची, त्यावेळी ते यायचे, देवाची सेवा करायची, निघून जायचे.
हम्म.
त्याच्यानंतर हे आले, त्यांची इथं सासरवडे आहे लांडे कुटुंब, ती आमची मावणीचीच मुलगी त्यांना दिली आहे.
बर बर.
ते नंतर लांडग्यांचे संबंध असल्यामुळं राहिले राहिले 4 दिवस, 8 दिवस, महिना दिवस. आता पूर्वी कसे होते लोक, साधे साध्या भोळ्या वृत्तीचे होते.
हा, विश्वास ठेवायचे शब्द. हा. हम्म.
आणि नंतर त्यांनी कधी काय केलं कोणाला सांगता येत. अलीकडे काय झालं, आम्ही जुने लोक कारभारी होते.
हम्म.
आम्ही काय केलं तर या पोरांच्या ताब्यात दिलं. आत्ता झाले 5, 4, 3-4 वर्ष.
हम्म.
तर हे म्हणले आपल्याला मंदिराचा जीर्णोद्धार करायचा. तेव्हा यांनी कागदपत्र काढले, त्यावेळी ते लक्षात आलं.
बरं.
आम्हाला काय माहिती नाही आणि कोण एवढं खोलवर जात होतो पूर्वी साहेब. पूर्वीच्या लोकांना काय शिक्षण कमी असायचं, एवढं काय ज्ञान नव्हतं.
मला एक सांगा, हे जे मंदिर आहे याची नोंद बदलली कधी?
ह्या
ते 90 एकोण
हा हा ठीक.
89-92च्या दरम्यान त्या मंदिराची नोंद बदललेली आहे.
पूर्वी काय नोंद होती आणि आता काय झालेली आहे?
पूर्वी कान्होबा मंदिर म्हणून नोंद होती, कान्होबा देऊळ म्हणून.
कान्होबा देऊळ.
कागदोपत्री आहे का नोंद त्याची?
हो, कागदोपत्र्याच्या सर्व आहे डिटेल.
हो हो, आहे ना सर.
दाखवा ना त्याच्यामध्ये काय. ही कधीची नोंद आहे दाखवा जरा याच्यामध्ये.
आता हे पाहिलं 85-86 सन 1985-86 हे मारुतीचं मंदिर आहे आमचं.
बरं, एक सेकंड, थोडं झूम करतो.
हो, हे मारुतीचं मंदिर आणि खाली श्री कान्होबा मंदिर म्हणून नोंद आहे.
हे मारुती मंदिर बरोबर दिसते, दोन्ही पण दिसते.
हो हो,
हो सर, त्याच्यानंतर नाही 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 सर.
हे 85-86 पर्यंत नोंद होती.
89-90 पर्यंत होती नोंद.
बर, म्हणजे तिथून पुढे होती.
हां, 60 पासून
हो, तिथून 90-92च्या पुढं ती नोंद बदललेली.
आत्ताचा सातबारा काय म्हणतोय, म्हणजे आताचा आट जो आहे
आत्ताचाच आता तो तुकाराम रखमाजी कोरडे यांच्या नावाने झालेला आहे.
दाखवा जरा. म्हणजे मिळकत तीच, फक्त नाव बदलली.
नाव बदलले.
हो, नाव बदलले, कुठलाही फेरफार या ठिकाणी नाही.
हो.
आडवा उतार.
हां, thank you sir.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
तुकाराम रखमाजी कोरडे स्वतः.
हो, तेव्हाच दगड वीट बांधकाम आहे. तुम्ही थोडीशी माहिती घेतली, तुम्हाला त्या वीट माती जुनी दिसेल, दगड हे सर्व तुम्हाला जुनं.
आता.